घेतली आहे मराठा समाजाची नुसती नाही, सगळ्या समाजाची आज मिटिंग घेतली. समाजामध्ये त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने कुणी मेसेज पाठवू नका. आज ज्यांनी काम केले समाजाला ओळखून देत आम्ही आमचा पेपरच्या माध्यमातून असेल, आमच्या भाषणाच्या माध्यमातून असेल, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही काय केले हे समोर लोकांच्या आणण्याचा प्रयत्न करावा लागला. काही लोकांनी डायव्हर्जन करू नये, समाजाच्या त्या ठिकाणी दिशाभूल करू नये, त्यासाठी आज एक तुमचा एक माध्यम म्हणतो ना थेट व्हावा म्हणून आज तुम्हाला या ठिकाणी बोलवलं आहे. आणि मला शंभर टक्के खात्री आहे लोक त्या ठिकाणी आज जे काम केले त्याचं कुठं ना कुठेतरी शहानिशा करून आज आम्हाला मतं टाकतील आणि आमचा अधिकार आहे त्या ठिकाणी मागायचा, एवढंच मी सांगेन. कारण आज उभा राहिलेल्या दोन्ही उमेदवारांकडे याच्यातली कुठलीही गोष्ट नाही.
समाजातील काही लोक म्हणतात खासदारकी तुमच्या घराण्यात आहे, आम्ही आमदारकी आम्ही कशाला पाहिजे.
मी तुम्हाला सांगितले की आज दुसऱ्याने एखाद्याने स्वतःचा हा संच तयार करावा आणि त्यांनीच खासदारकी यावी. आज प्रत्येक कार्यकर्ता खासदार व्हायचा असेल तर त्याला जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे, तुमचं ग्रामपंचायती आहे, ह्या सगळ्यामध्ये गट तयार करावा लागतो, स्वतःचे कार्यकर्ते तयार करा, त्यांच्या इलेक्शनला उभा राहायला लागते, त्यांना निवडून आणावं लागते. आणि ह्या ह्याच्यात कितीतरी लोक बाहेर पडतात, बाहेर पडलं की दुसरा कार्यकर्ता दुसरी फळी तयार करावं लागते, मग दोन दोन तीन तीन फळ्या तयार करून खासदार तयार होतो. आणि ज्यावेळेस खासदार एकाएकी बदलला जातो, दुसराच खासदार येतो, तरी फळीने काय करायचं, ती पोरकी झाली आणि कुणी पाच वर्षाचं नियोजन करून करू शकत नाही, प्रत्येकाच्या तो पण दुसरी निवडणूक आलेली असते. आज कायमस्वरूपी त्या ठिकाणी जबाबदारी गेलेली माणसं असतात आणि ती माणसंच आम्हाला सांगतात आता झालं, आता तुम्ही या. प्रत्येकजण प्रयत्न जो करतो त्यामुळे आमच्या घराने प्रयत्न केले की आमच्यातलं कोणतरी एखादी जबाबदारी घ्या. मी ठरवलंय, विशाल करतोय, विशालने करावं, मी मागे त्याची बाजू आहे, मागची मी सांभाळेल, मी कुठं घरी बसत नाही. माझं ऑफिसचं काम आहे, लोकांची अडीअडचणी सोडवायच्या, त्यांनी तेही बघायचं आणि त्या ठिकाणी खासदार म्हणून जबाबदारी बघायची, म्हणून त्यांनीच खासदारकी बघावी, बाकीची जबाबदारी मी बघतोय. अशा अशा दोघांनी आम्ही वाटून घेतले. उद्या कुणालाही या ठिकाणी इथं यायचं असेल आमच्या कार्यकर्त्यांना जिंकावं आणि त्या ठिकाणी त्यांनी पुढाकार घ्यावा, आम्ही कुठं नाही, म्हणजे कार्यकर्तेच आम्हाला वागून सांगतो त्यांनी तुझ्यापेक्षा तुमच्यापेक्षा काम जास्त केले, यावेळेस तुम्ही व्यवस्था त्याला द्या, संधी देऊन टाकू. नाही दिलं तर काय आमच्या हाता होते तसंच होणार ना, परत कोणतरी या ठिकाणी येणार आणि हिरा घेऊन त्या ठिकाणी लढणार आमच्या विरोधात. तर मग जे आहे ते आहे, पक्षाने विचार करायला पाहिजे, नाही केला. जनतेसमोर आम्ही गेलो, आम्हाला माहिती आहे जनता आमचा विचार केला, असं काही नको आहे. कारण मी पक्ष सोडायचं कारण सांगितलं, मी मूळ तिथलं वर्किंग सगळं सोडून दिलं. मी ओरिजिनल काँग्रेसी आहे, मी काही कुठे दुसरीकडे जाऊ शकत नाही म्हणून बसलोय. पण मी ह्या ह्याच्यातनं सिस्टममधनं बाहेर.
पक्ष सोडलाय म्हणजे आता मग आता काम कुठलं चालू आहे?
हां, काय म्हणलं,
आता काम कुठलं चालू आहे? पक्ष सोडलाय म्हणता तुम्ही.
सोशल ऍक्टिव्हिटी मूळ माझं हे बघा, मी कुठला बीजेपी जरी आला, वसंतदादांनी प्रत्येक विरोधकाचं काम केलेलं आहे, तसं मी आज विरोधकाचं काम करतो. ह्या हेतूने येऊन माझ्याकडे उद्या येणार आमच्या पक्षाचं काम केलं. काय स्वार्थ असतो आणि माझं सुटतच नाही हो. वसंतदादांबरोबर राहून राहून आहे ना आम्हाला पाक आमच्या रक्तात उतरले, आपण दुसरं काही करू शकत नाही. सोनिया काँग्रेस पर्यंत मी होतो, त्यानंतर मी नाही.
पण ही काँग्रेस घडवणारे आम्हीच आहोत. मी माझे पक्ष, मी माझं घर सोडून आलो, माझं मत आहे. त्यामुळे मी तिथंच आहे. आणि मी आज सार्वजनिक काम माझं सोडलं, मला एक जबाबदारी, पेन्शन मिळते मला, आता लई काही मिळत नाही, मिळते, त्यापेक्षा माझा खर्च जास्त आहे, पण ती पेन्शन मिळते तर माझा त्या ठिकाणी आज अधिकार आहे की मला एक महत्त्वाची जबाबदारी आहे, लोकांसमोर उभा आहे.
दादा दादा.